नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत ठरलं तर या मालिकेचा पुढील भाग. खूपच जबरदस्त भाग असणार आहे मंडळी, तर तुम्ही पाहायला विसरू नका ठरलं तर ह्या मालिकेचा पुढील भाग. मंडळी, आता इकडे प्रिया आणि अर्जुनच्या लग्नाची खूपच जोरदार अशी तयारी चालू असते आणि इकडे सायलीनेही खूपच मोठा प्लॅन केलेला असतो की लग्न तर करणार ते अर्जुनशीच करणार आणि तो माझाच नवरा असेल असं आता सायलीने म्हणजे ठाम निश्चय केलेला असतो. आणि आता प्रियाला कायमची अद्दल घडवण्याची सुद्धा तयारी सायलीने केलेली असते. मंडळी, इकडे घरामध्ये लग्नाची जोरदार अशी तयारी सुरू झाली असते, परंतु आता सायलीला साथ द्यायला आता तिने तिचे जुने मित्र, आश्रमामधील जे मित्र होते त्याचे दोन्ही म्हणजे एक मैत्रीण आणि एक मित्र, त्यांना पण बोलवलेलं आहे. आणि आता तेही आता ते अर्जुनचेही मित्र असतात आणि प्रियाचे सुद्धा मित्र असतात मंडळी. परंतु आता त्यांनी सुद्धा सायलीला मदत करायचं ठरवलेलं असतं. आणि जेव्हा आता सायली प्रियाचं मेहंदी असते त्या दिवशी आता हे तर खूपच धमाल उडून देतात, कारण त्याला मेहंदीऐवजी तिला आता शेणाचीच मेहंदी काढत असतात. आणि आता प्रियाची खूपच मोठी फजिती आता होणार आहे पुढील भागामध्ये. आणि आता तर आपल्याला पुढील भागात असं पाहायला मिळणार आहे की आता तिकडे प्रियाला ना हे लोक आता पाण्या काहीतरी कोल्ड्रिंकमधून आहे ना दारूच प्यायला देतात आणि तिला दारू पाजून नंतर न तिकडे सायलीची एंट्री होणार आहे मंडळी. कारण आता प्रिया जेव्हा दारूच्या नशेत असते तेव्हा ती बाहेर येऊन लोकांना म्हणजे घरातल्या लोकांना सर्व काही सत्य सांगणार आहे. आणि आता त्यामुळे तिचं सगळं जे काही सगळ्या भानगडी ज्या आहेत ना त्या सगळ्या आता उघड होणार आहेत, त्यामुळे ती तोंडावर पाडली जाणार आहे आणि तिचं खरं रूप आता घरातल्या सगळ्यांसमोर आता ओपन झालेलं आपल्याला दिसणार आहे. त्यामुळे आता घरातील लोक स्वतःहूनच प्रियाला आता हकलून देणार आहेत आणि सायलीला सून म्हणून स्वीकार करणार आहेत. आता हेच आपल्याला पुढील भागामध्ये पाहायला मिळणार आहे प्रेक्षकांनो. तर तुम्ही आता हा पुढचा भाग पाहायला विसरूच नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका मंडळी, कारण आता प्रिया आणि प्रियाचं खरं रूप हे घरच्या सगळ्यांसमोर येणार आहे. प्रतिमाला सुद्धा काही पुरावे प्रियाच्या विरोधात सापडणार आहेत आणि सायली हीच प्रतिमाची खरी मुलगी आहे हे सुद्धा आता त्यांना समजणार आहे. त्यामुळे आता पुढील भाग खूपच जबरदस्त असणार आहे, त्यामुळे तुम्ही तो भाग बघायला विसरू नका आणि आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आता आपण सगळ्यात आधी जी आपण आपल्या चॅनलला जे रिव्ह्यू देत असतो ना, ते खूपच म्हणजे सगळ्यांच्या आधी आणि खूपच चांगले रिव्ह्यू आपण देत असतो मंडळी. तुमचा सपोर्ट खूपच चांगला आहे, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा मंडळी. तर पुढील भागामध्ये आपल्याला आता चैतन्यसुद्धा सायलीला खूपच मदत करत असतो, कारण आता प्रियाचा बदला चैतन्याला घ्यायचा असतो, कारण त्यांनी प्रियाने चैतन्याला खूपच अपमानित करून घराच्या बाहेर काढलेला आहे. त्यामुळे आता चैतन्यसुद्धा प्रियावरती खूपच म्हणजे त्याला तर आधीपासूनच माहीत असते की ही अर्जुनची बायको होऊ शकणार नाही. आणि आता त्यांना तर सामील पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की अश्विनसुद्धा सायली आणि चैतन्य यांना येऊन सामील होणार आहे. त्यामुळे मंडळी, तुम्ही पुढील भाग पाहायला विसरू नका. ठरलं तर मग.